मेवा मेवा gawran meva मेवा.
ऐका हो ऐका, सर्व ग्रामस्थांना कळून येत आहे की 31 डिसेंबर रोजी गावामध्ये दारूबंदी ठेवण्यात आलेली आहे. तरीही कुठल्याही नागरिकांनी गावामध्ये दारू प्यायला आणू नये किंवा कुणीही बाहेर दारू पिण्यास जाऊ नये.
बाई, देवच पावला म्हणायचं की.
जर या नियमाचे कुणी पालन केले नाही तर त्या व्यक्तीला कायदेशीर कारवाई केली जाईल. दुसरी गोष्ट, या नियमाचे जर सर्व ग्रामस्थांनी पालन केले तर गावामध्ये 31 डिसेंबर रोजी मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवण्यात येणार आहे. हो.
आता ही बातमी ना सुगंधाला जाऊन सांगते.
अरे वाजच कोण चाललंय कडे आपल्या गावात?
हा ना, नवीनच दिसतोय. ओ.
ओ अहो, दवंडी कसली देत आहे?
काही नवीन स्कीम बिम मालिक काय?
काय
अहो, स्कीम बिम म्हणायचंय मला.
स्कीम बीम काय नाही आली गावात.
अहो पण मग सकाळ सकाळ अशी दवंडी का देत आहे?
अहो चंकेश भाऊ, 31 डिसेंबर पासून गाव आपल्याला पूर्ण दारूमुक्त व्यसनमुक्त करायचंय.
वा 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 वा, लय भारी काम केलं बरं का. तुम्हाला सांगतो, एवढ्यात ना गावामध्ये दारू पिण्याचा नुसता सुळसुळाटच वाढला होता. सरपंचाने एक नंबर काम केलंय.
सरपंच कामच लय भारी आहे, पण मी म्हणतो दारून नाही, मग गांजाला आहे काय परमिशन?
अरे गाई बने तो तोंड हं? चल.
सुगंधा, काय करते ग?
अगो बाई, बोला ना वहिनी.
बरं ऐक की, तू सकाळी ती दवंडी ऐकली का?
हा ऐकली ना बाई, लय भारी काम झालं बाई.
खरंच बाई, सरपंच आहे ना देव माणूस निघाला बघ.
बरं झालं बाई, नाही ते 31 डिसेंबर म्हणलं ना की सगळ्या गावाला त्या गटारातनं उचलून आणावं लागायचं.
अगं तेवढं तरी एक वेळ बरं, नाही तर माझं दारू पिऊन दुसऱ्याच्या घरात घुसलंय लय वेळा आणि मार खाता खाता वाचलंय.
एकाला झाकावा आणि दुसऱ्याला दाखावा, एका चढ एक सगळे.
बरं होय, मी असं ऐकलंय सरपंचांनी कार्यक्रम ठेवलाय गावात.
हा अगं जेवायला बी ठेवलंय, मी तर आज लय गोडधोड करणार बघ.
असं होय, मी बी तेच करते.
हा
बरं चल येऊ का, आवरावं लागल.
हा
चल.
चल.
अय गणप्या, काहीतरी हालचाल तरी कर राव.
हो.
अय, आमुशाला जलमलेला आहे का रे? अरे माणूस बोलतोय काय, तू करीतोय काय?
हा, तू नको सांगू, तुझंच काय लई पौर्णिमेचा चंद्र आहे जावा.
बघ ना किती गोरा पान आहे.
हा बोल.
अरे मी काय म्हणतोय, आज 31 डिसेंबर आहे, काहीतरी करावं लागेल, नाही तर कोरडं कोरडं जाईन, पुढलं वर्ष तर सगळं खराबच जाईन.
इतक्या वेळ मी तेच विचार करतोय, डोक्याचा भोगा झालाय मा, काय करावं तीच कळना मला, कळलं का? तुम्हाला विचार. ओ चंकेश शेठ, या जरा इकडे या.
अरे या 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 चंके सेठ, या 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 या.
या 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 या.
अरे बसा बसा.
बाबो, चंकी शीट म्हणजे आज माझं काही खरं दिसत नाहीये.
हा हा,
बरं बोला ना, काय काम काढलं?
काढले नाही ते निघाले.
म्हणजे <laughs> लई महत्वाचं काम निघालं तुमच्याकडं,
हा,
अरे हो, मग बोला ना, काय काम आहे?
आज 31 डिसेंबर आहे, तरुणाईचं काही नियोजन आहे का नाही? जल्लोष करायचं.
म्हणजे पार्टी करायची आपण सगळ्यांनी मिळून.
हा
तुम्ही जेवायचं बघा, आम्ही आमचं प्यायचं बघतो, अशा हिशोबाने.
हा,
म्हणजे तुम्ही दोघांनी काहीच ऐकलेलं नाहीये वाटतं.
काय
काय
गावाची दवंडी दिली ती पण तुम्हाला माहित नाही वाटतं.
नाही बा.
कसली दौंडी?
अहो सरपंचांनी सांगितले, येत्या 31 डिसेंबर पासून गावात व्यसनमुक्ती केली जाणार आहे. गावात दारू प्यायचं तर सोडाच, पण या गावात नुसती बाटली जरी आढळली तरी त्या व्यक्तीला गावाबाहेर काढण्यात येईल.
असं
आणि त्यासाठी सरपंचांनी 2 बाउन्सर ठेवलेत. हा, जर फक्त तुमच्याकडे काही सापडलं तर तुम्हीच आहेत मग बाउन्सर कडून.
म्हणजे अयो,
मग ते चेकिंग बिकिंग नसते करणार पण.
चेकिंग गावात येताना पण चेकिंग आणि गावातून जाताना पण चेकिंग.
हा गानब्या काहून सरपंचाने असं केलं रे?
काय पाप केलं होतं आपण?
एवढंच नाहीये,
अजून काय आहे का आता?
ही गोष्ट जर व्यवस्थित पार पडली तर सरपंच गावात मोठा कार्यक्रम ठेवणार आहेत.
हा तू जाय.
निघ आता तू, काम झालं आमचं.
मी येतो. मी काय गावात लक्ष आहे की नाही काय कळणार.
मला तर ना नुसतंच राग येतोय त्या सरपंचाचा.
हा, आपण ऐकत असतो सरपंचाचं. चल तू,
काही झालं तरी एकटीच करणार म्हणजे करणार.
आपल्याला आडी देत असतो रे काही बी कोणी बी.
अरे पेल्याशिवाय राहत असतो का?
अयो होय, अरे कसले खपके आहेत ते, आपली ना डेअरिंग पुढे जायची.
हा
तू जाय भाऊ.
अय, काही दिवस जगू दे मला. एक जण दोघांना एका कवळीत घेऊन खाली आपटीन.
आता काय करायचं, माय हात तर थरथर कापायला लागले. पण
अरे तुझ्या हात थरथरन मावस डोकं तर लय जड व्हायला लागले. काहीतरी डोकं लाव, नाही तर लय आयडिया काढीत असतो वाकड्या तिकड्या.
काम चल, आयडिया आली. चल,
सोयीची आहे का नाही तर ते हातपायाचा चुरा करून गोणीत देतील भरून.
तुला दारू प्यायची की नाही?
हा हा.
चल मग थांब. अयो.
चल लवकर चल.
कुठे चालले?
अहो डॉक्टर, इमर्जन्सी.
अहो अडचणीचा काळ आहे थोडा साहेब.
आजारी पेशंट एकदम सिरियस, म्हणजे अपेंडिक्स मध्ये ना श्वास कमी झालाय, ऑक्सिजन कमी झालाय.
हा ना, सकाळपासून अपेंडिक्स मध्ये लय वाळवाळ वाळवाळ होती, जावं लागेल.
हा
हा
पण आम्हाला सांगितले आतमध्ये सोडायचं नाही तुम्हाला.
सोडायच नाही.
अहो सोडा, हे लय म्हणजे गावात लय मानी व्यक्ती आहे.
हा ना, मला जर काही झालं तर गाव सोडायच नाही तुम्हाला.
हा
लय दुखत आहे संजय, लवकर आयो.
लय मान आहे त्याला गावात सगळं घरोघरी. हा
हा ना, लवकर.
तुम्ही लवकर जाऊन या तुम्ही, परत आल्यावर चेकिंग करायची आम्हाला.
हा अयो कसली
हा
तुमची चेकिंग करणार आम्ही.
औषध हा
औषध? हा औषध नाही, फक्त डॉक्टर कडून चेक करून आणायचंय त्याला
बरोबर, या या या.
चल अपेंडिक्स ले.
आणि औषध घ्यावं लागेल थोडं. हा ए बाबा नाही बरं लागेल आता औषध घेतलं, डॉक्टर म्हणलेत ना.
अयो हा ना, लवकर घरी म्हणजे झोपतो.
हा
ए थांबा, ए औषध दिले असते ना तुम्हाला?
हा हा दिलेत ना, दिलेत दिलेत.
दाखवा ना मग.
नाही मला बी दिलंय. डॉक्टर म्हणले याच्याबरोबर राहून इन्फेक्शन होईल, तुम्ही बी घ्या थोडं थोडं. तसलंच आहे, तसलंच आहे औषध, तसलंच आहे.
एवढे मोठे औषध?
अहो
अहो त्याला आता 15 दिवस परत यायला नाही सांगितलं डॉक्टर म्हणले, बाहेर फिरू नको, लोकांना आजार जाईन हो.
आणि आजार बी भयंकर आहे ना आमचा.
हा अपेंडिक्स आहे. हा आली नाही तर मला नव्हतं झालं काही.
ठीक आहे, जा मग.
चला गणप्या, तो लय भारी डोकं लावलं पण आज.
हम्म. हा तो गुड गेला ना. हा
अरे गुड घ्यायचं नाही म्हणत मी, त्या सरपंचाची ती मुक्तीला तो चॅलेंज केलं ना दारूच.
मग अरे तुला सांगतो, आपल्याला एवढं डोकं आहे ना, मी सायंटिस्ट झालो असतो, पण नेमके ते फॉर्म सुटले आणि माझ्या पेनातली शाई संपली मग.
हा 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 पेनच खराब वापरितो ना आलाय का तो. अरे पण काही म्हण, तो औषधाच्या बाटलीत दारू, डोकंच भारी तुला.
हा आता सरपंचाला म्हणाव करणच बंदी.
अरे ती नसबंदी नाही, दारूबंदी करायची होती त्याला.
हा दारू संजय कार्यक्रम चालू होईल गावात.
हा हा आता
आपलं ज्येष्ठ ना, आपलं हे सुज्ञान नागरिक म्हणून आपलं जा.
जे जावं लागणार आहे आपल्याला. चल
तुला धरू लागन का?
नाही मी तसंच उठतो. आयो.
चल हा.
अरे अरे चंक्या बजा, अरे आवरा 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 आवरा, करा करा करा, व्यवस्थित करा करा.
ए यार, ये ना इकडे.
तंगड तुडीन तंगड, व्यवस्थित काम करायचं व्यवस्थित. नाही बाकीच्यांचं बाकीच्यांचं बाकीच्यांचं, अरे आवरा आवरा आवरा, ऐ ऐ चल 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 बाजूला चल, आवरा पटापट आवरा चला.
हॅलो सरपंच, सरपंच तुम्ही काहीच काळजी करू नका. हां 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 हां, नाही नाही, सगळी व्यवस्था एकदम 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 मस्तपैकी चालू आहे. हां, काहीच काळजी करू नका सरपंच. तुम्ही आहे ना 8 दिवस जरी आले नाही ना तरी चालेल, तुम्ही तुमच्या पाहुण्याची काळजी घ्या, हां, त्याच्या प्रकृतीची काळजी घ्या. अहो तुम्ही नसताना गावची काळजी करायची काहीच गरज नाही, मी असताना. हो हो हो, हां ठेवू का? बरं बरं बरं, हो हो, मी फोटो पाठवतो तुम्हाला, फोटो पाठवतो. हो हो, वा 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 वा, छान छान. नाही नाही, तुम्हाला नाही, तुम्हाला नाही, जिथं कार्यक्रम आपली तयारी चालली आहे ना त्यांच्याशी बोलतोय मी. वा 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 वा, सुंदर सुंदर सुंदर, वा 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 वा, हा हा, वा वा वा, सुंदर सुंदर, वा.
मास्तर कसं आहे? जमते का?
हा ठेवतो ठेवतो ठेवतो. हा
थोडं ते वाढवून दे.
हा,
ठीक आहे.
जे जे मी काय म्हणतो, तो जो निवेदक आहे त्याचं काम झालं का?
आवरा. हा बोला ना.
त्याला बोलवलं का?
बोलवलंय, येईन आता थोड्याच वेळात येईल.
हा येईल ना, लवकर बोलून घ्या, कार्यक्रमाची सुरुवात करायला पाहिजे ना.
ओके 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 ओके.
बर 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 बर. अरे बापरे, हा पण आलाय का? वा वा गोल्या, हा छान दिसतोय हा, रंगी बिरंगी. <laughs> वा वा वा, छान. <laughs> व्यवस्थित काळजी करा, व्यवस्थित व्यवस्थित काम करा. हा हा, बोल बोल बोल.
मास्तर ऐका की, आपण 10,000ची लढ लावायची का?
ओ आओ डेपुटी थांबा ना जरा.
हा, एक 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 2 मिनिटं, 2 मिनिटं, हा 2 मिनिटं.
धरा धरा करा लवकर.
काय म्हटलं?
आपण 10,000ची लढ लावायची का यावेळेस?
10,000ची लढ?
हा.
अरे कशाला, सण साजरे करा पण कोणाला त्रास देऊ नका. 10,000ची लढ लावल्याने कचरा होणार, वायू प्रदूषण होणार, ध्वनी प्रदूषण होणार. हे सण असं करून जर आपल्याला सण साजरे करायचे असेल तर सण साजरे करू नका. हा हा,
मास्तर, मग तू कचरा झाला मी झाडीतो ना, पण आनंद आज
जा घरी, घरी जा तू.
नाही लाव लावी.
हा लाव पटकन, जिथं तिथं आग लावायला एक नंबर आहे कार्ट. बरं हा, व्यवस्थित करून घ्या. हा बरं ऐका, हा अरे हा हा, आता तेच काम राहिलं होतं. बरं ऐका ऐका ऐका, हा ते संजयराव आणि गणपतराव ते का नाही आले अजून?
हा ते झोपले तिकडच शेतात.
शेतात झोपले?
हा
वा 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 वा, त्यांना म्हणायचं तिकडंच झोपा. हा, काही गरज नाही कार्यक्रमाला यायची.
बर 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 चालेल.
कार्यक्रम काय झोपा काढताय. वा वा वा, चला चला चला, मी पण तुम्हाला मदत करतो. पकडा.
मास्तर राहू द्या, आम्ही करतो ना.
अरे मी आहे ना, मी आहे, मी आहे.
अहो नाही, राहू दे राहू द्या.
हा
Welcome, welcome, welcome. Very good evening, Gawalo. Where this evening is very wonderful evening, ladies and gentlemen. You know, this village, your village is, very beautiful and very precious. This people is very good.
महोदय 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 महोदय, माननीय सर, हा हा कार्यक्रम जो आहे तो मराठीतून आहे, त्यामुळं सूत्रसंचालन तुम्ही जे करताय ना ते मराठीतून करा.
What Mohoday? माननीय? So, acha, yeah, say, bro. Huh? Okay. What Sutra Sanchalan?
Announcement.
Oh, announcement. Oh, you mean say Anchoring.
Anchoring. हा, Marathi.
Oh yeah, in Marathi. Oh okay okay okay. तर या ठिकाणी ज्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवणार होतो ते म्हणजे आपले सरपंच या ठिकाणी आलेले नाहीयेत. ते हॉस्पिटलमध्ये आहेत. त्यांची चुलत सासू ऍडमिट असल्या कारणानं ते या ठिकाणी आलेले नाहीयेत. त्याच्यामुळे त्यांचं सांत्वन करायचं. टाळ्या वाजवायच्यात कोणीही त्या ठिकाणी.
नाही
या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, तर आपल्या गावात झालेली आहे व्यसन मुक्ती.
हे प्रिया, हा असा कमून करतोय?
हां, आता मला काय माहित.
अगं फेफरं भरलं काय याला?
फेफरं नाही, ते कमरात लईच इकडं तिकडं वळवळ करून राहिले. मुळव्याध झालं, जास्त वेळ उभा नसन राहता येत.
मूळ व्याज झाल्यावर असं होतं?
हां, सहन नसन होत.
आई.
त्यांना भेटणारे आता वेगळी शक्ती, बाकडाला असती शेपटी, आणि जे कोणी माझ्यासाठी टाळ्या वाजवणार नाही त्याची आयटम नकटी. Just clap, you know.
वा वा इंग्लिश.
ए, टाळ्या वाजव ना.
You know what I'm saying? Clap, clap, clap. Hey, old man, clap for old. Hey, young lady, just clap for the sarpanch, you know. आता आपल्या गावामध्ये अजिबात दारू मिळणार नाहीये, दारू बंदी झालेली आहे. Clap for sarpanch. ये. Hey, you fat people, ये fat people, clap, clap.
वा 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 वा.
Hey, hey, you mannerless people, what are you doing here?
काय आलं?
याला फिट आली,
Mannerless people, what is this behavior, bro?
Fit आली ना याला.
फिट येते ना तुला?
What feet?
मग
You know fit?
No, I don't know feet.
असं असं काय चाललं होतं याचं?
तू इथं फिट उभा आहे ना, त्यालाच म्हणतात फिट.
अरे
वेट वेट, वाजू नको.
hey,
तर मंडळी, आज आपल्या गावामध्ये वा असंच वाजव मध्ये मध्ये. हा, आज आपल्या गावामध्ये सरपंचाने केलेली आहे दारूबंदी. कोणी दारू पिलेलं नाही, नाही केलेलं नाही.
hey, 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 you old man, yo, bro.
सगळ्यांनी नियम पाळलेले आहे.
मंडळी, संजयराव आणि गणपतराव यांनी सरपंचाचं ऐकलं नाही. गावात दारूबंदी असताना ते दारू पिऊन आले आणि धिंगाणा घातला. पण आपण 31 डिसेंबरला हे असं काही कृत्य करू नका. दारू पिऊ नका, व्यसनापासून दूर राहा. आपले येणारे सण हे आनंदाने साजरे करा. ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण, कचरा होणार नाही याची काळजी घ्या आणि आनंदी राहा. मी जरा ह्यांच्याकडे पाहतो, ह्यांना वटणीवर आणणं हे एका मास्तरचं कामच आहे ना. मी आलोच. अरे ए, अरे सोडा.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.